नमस्कार, आपण पाहत आहात RAJHIRA News Channel. आजच्या ताज्या घडामोडी. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे छत्रपती शिवाजी चौकामध्ये अनावरण करावे यासाठी महिलांनी मुख्य कार्यकारी अधिकारी नगरपरिषद उमरखेड यांना दिले निवेदन. मंगळवार दिनांक अकरा जून दोन हजार चोवीस रोजी उमरखेड येथील मुख्य कार्यकारी अधिकारी नगर परिषद उमरखेड यांना निवेदन देण्यात आले. अनेक वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराज यांनी महाराष्ट्रमध्ये नाही तर देशामध्ये स्वतःच्या अस्तित्वाने अठरा पगड जातीच्या सर्व लोकांना एकत्रित करून राज्य निर्माण केले आणि राज्य निर्माण करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा गेली अडीच वर्षापासून बंदिस्त आहे. त्यांच्या पुतळ्यासाठी छत्रपती शिवाजी चौकात जागा देऊन पुतळ्याला बसविण्यात यावं व पुतळ्याचे सुशोभीकरण करून पुतळ्याचे अनावरण करण्यात यावे यासाठी निवेदन देण्यात आले. यावेळी डॉक्टर प्राध्यापक मीनाक्षी सावळकर, विभागीय अध्यक्ष, निराधार निराश्रित व्यक्तिविकास विभाग अमरावती, महाराष्ट्र काँग्रेस कमिटी कार्यकारी सदस्य, पी सी सी मेंबर, सौ विद्या पाताल बन्सी, जिल्हा अध्यक्ष, निराधार निराश्रित विकास विभाग, सौ सरस्वती ठाकूर, जिल्हा सचिव, निराधार निराश्रित व्यक्तिविकास, श्री गौतम दवणे, विभागीय सचिव, सौ श्यामला येरेकर, उपाध्यक्ष, सौ सुनीता घोडे, उपाध्यक्ष, सौ नंदाताई दवणे, तालुका अध्यक्ष, सौ नंदाबाई पुरी, शहर अध्यक्ष, सौ मंगल दवणे, जिल्हा सचिव, सौ आम्रपाली दवणे, जिल्हा सहसचिव इत यादी उपस्थित होते. उपस्थितांना महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या निराधार निराश्रित व्यक्ती विकास यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड तालुक्यात नियुक्तीपत्र देण्यात आले. पाहूया डॉक्टर प्राध्यापक मीनाक्षी सावळकर यांची प्रतिक्रिया.
नमस्कार, मी डॉक्टर प्राचार्य मीनाक्षी सावळकर, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे कार्यकारी सदस्य, पी सी सी मेंबर महागाव आणि निराधार निराश्रित व्यक्ती विकास विभागाच्या विभागीय अध्यक्ष म्हणून आज उमरखेड या ठिकाणी माननीय श्री सी ओ साहेब यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. या निवेदनामध्ये प्रामुख्याने आम्ही मागण्या केलेल्या आहेत. छत्रपती शिवाजी महाराज, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी बारा पगड जातीच्या संदर्भात मोठ्या प्रमाणात काम केलं, त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा गेली अडीच वर्षापासून बंदिस्त आहे. तो पुतळा ताबडतोब बंदिस्त असलेल्या पुतळ्याचं त्या पुतळ्याला बाहेर काढून शिवाजी चौकामध्ये त्या पुतळ्याचं अनावरण करण्यासाठी आज आम्ही नगर परिषदेचे सन्माननीय सीओ यांना निवेदन दिलेलं आहे.
आज आपण पाहतो मोठ्या प्रमाणात प्रत्येक ठिकाणी पुतळे उभे आहेत. ज्या शिवाजी महाराजांनी देशाला बलिदान दिलं आणि राज्यकर्त्यांना कशा पद्धतीने राज्य करायला पाहिजे त्यांनी शिकवलं, त्या शिवाजी महाराजांचा पुतळा आज बंदिस्त आहे. हे मोठी फार मोठी खेदाची गोष्ट आहे. म्हणून आज आम्ही सर्व महिलांनी निराधार निराश्रित व्यक्ती विकास विभागाच्या सर्व संघटनेच्या वतीनं आमच्या यवतमाळ जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्षा सन्माननीय विद्याताई पातलबंसी यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही निवेदन दिलं आणि या निवेदनाच्या अंतर्गत आज तसेच आम्ही आज पूर्ण उमरखेड तालुक्यामध्ये महिला संघटना तयार करून एक महिला सक्षमीकरण खूप आवश्यक आहे. होणाऱ्या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये महिलांना प्रामुख्याने प्राधान्य देण्यासाठी आम्ही मोठा लढा उभारणार आहोत आणि महिला सक्षम होणं काळाची गरज आहे. महिला जर सक्षम झाली तर घर सक्षम होऊ शकतं आणि घर सक्षम झालं तर घरातील प्रत्येक व्यक्ती हा स्वयंभूत होतो. आज आम्ही या ठिकाणी शासनाला एकच विनंती करते की ज्या ज्या पद्धतीने महिलांवर अन्याय झालेला आहे आणि महिलांच्या संदर्भात जे काही धोरण आपण आखलेलं आहात ते धोरण आपण महिलांना अन्याय झालेल्या महिलांवर वाचा फोडण्याचं काम आम्ही निराधार निराश्रित संघटनेच्या सर्व महिला करणार आहोत. आणि शासनाने ज्या ज्या महिलांना नवीन योजना देणार आहेत, फक्त कागदोपत्री योजना राबवत आहात, प्रत्यक्षात अंमलबजावणी करण्यासाठी आम्ही आज सर्व महिला रस्त्यावर उतरणार आहोत. होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उमरखेड महागाव मतदारसंघात केवळ आणि केवळ महिलाला तिकीट देऊन एक नवा इतिहास घडवण्यासाठी आम्ही सर्व महिला एकत्रित आलो. जय हिंद, जय महाराष्ट्र.